आज वेळ घेऊन कारखान्याला आले होते, पण माझ्याचकडून एक चूक झाली. मी कदाचित ऑफिशियल एक पत्र चेअरमनला लिहायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे आता मी पुन्हा एकदा कारखान्याचे चेअरमनना आणि त्यांच्या सगळ्या बोर्डाला पत्र लिहिणार आहे आजच, की त्यांच्या वेळीनुसार, म्हणजे जेव्हा चेअरमन आणि बोर्डाला वेळ असेल त्या दिवशी ते म्हणतील त्या वेळीच त्यांच्या सोयीनी आम्ही सगळे परत येऊ. कारण MDंनी आम्हाला खूप वेळ दिली, त्याबद्दल मी MDंचे आभार मानते. पण चेअरमन आणि त्यांचं बोर्ड ह्याच्यात कोणी नव्हतं आणि शेवटी एका सहकार चळवळीत चेअरमन आणि बोर्डाचा खूप मोठा रोल असतो. त्याच्यामुळे त्यांची वेळ घेऊन मी पुन्हा एकदा त्यांची आजच पत्र लिहून ऑफिशियली वेळ मागणार आहे आणि मी पुन्हा कारखान्यात येणार आहे. 3-4 अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर MSPचा एक मोठा मुद्दा हा पेंडिंग आहे. त्याच्यानंतर साखर एक्सपोर्ट व्हावी अशी अनेक दिवसांची मागणी आहे. त्याच्यावर कांदा एक्सपोर्ट करू नका म्हणून शेतकरी मागणी करतात की कांदा एक्सपोर्ट करू नका, त्याचा एक्सपोर्ट होतो. साखर कारखानदार म्हणतायत आणि शेतकरी म्हणतायत का एक्सपोर्ट करायची परवानगी द्या, आणि त्यांना मिळत नाही. म्हणजे हे सरकारचं धोरण खूप गमतीशीर आहे. जो मागत नाही त्याला मिळतं आहे आणि जो मागतोय त्याला मिळत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या खूप गांभीर्याने घ्यायच्या विषय आहेत. त्याच्यामुळे ही सगळी चर्चा करण्यासाठी मी आले होते. हमी भाव असेल, कारखान्याचा भाव असेल, आणि एक खूप महत्त्वाचा विषय की बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक भागांमध्ये प्रचंड प्रदूषण होतं आहे पाण्याचं. त्याला अनेक जण कारणीभूत आहेत, आपण सगळेच आहोत. पण कारखान्यांमधून होणारं प्रदूषण, मग उजनीचा धरणाचं असेल, निरा डावा कालवा असेल, किंवा आपल्या ह्या संपूर्ण भागात बारामती, दौंड, इंदापूर, सगळं भोर, सगळीकडेच पोल्युशन वाढत चाललं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी सगळ्याच कारखान्यांनी मिळून एकत्र मिळून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. नाहीतर आपण घरं इन्फ्रास्ट्रक्चर करू, पण पुढच्या 5-10 वर्षात आपल्या मुलांसाठी, ज्यांच्यासाठी आपण हे सगळे कष्ट करतो, कुणासाठी लोकं करतात, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, मुलांना मेरिटवर नोकऱ्या मिळाव्या, पण त्याच्यासाठी जर प्रदूषण ज्या पद्धतीने, ज्या वेगाने राज्यात आणि देशात आणि जगात वाढतंय, ह्याच्याची आपण नोंद नाही घेतली तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे असे अनेक विषय घेऊन मी आज आले होते. MDंनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी जो वेळ दिला त्याच्याबद्दल मी आभार मानते. आणि आजच मी चेअरमन आणि त्यांच्या कमिटीला पत्र लिहिणार आहे आणि त्यांच्या सोयीने ते या महिन्याभरात मला दिल्लीला जायच्या आधी पार्लमेंटला सेशनला कधीही त्यांना वेळ देणं शक्य असेल त्यांच्या सोयीने मी वेळ घेऊन परत येणार आहे. कारण का हे काही विषय गांभीर्याने जे ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून जे मी दिल्लीत मांडले पाहिजेत बजेट सेशनच्या वेळेस, त्याच्यासाठी मी आज आले.